रामनवमी जवळ आली. माझी सीतामाई मला म्हणाली, मला मात्र तू पूर्ण विसरलीस. मी म्हणले, नाही ग, तुझ्याशिवाय रामराया अपूर्णच. त्याचे एकट्याचे नाव घ्यायला सुद्धा त्याचा नकारच. त्याचे प्रत्येक गुणगान गाताना आम्हाला दिसते ती तुझी परिपक्वता. त्याच्या प्रत्येक निर्णयात तू त्याला समजून घेतलंस आणि साथ दिलीस, काहीही मनात न ठेवता कटुता. कशाला नाही म्हणाली नाहीस, कधी विरोध केला नाहीस, दिलीस फक्त साथ. राजवाडा असो की वनवास, तुला प्रिय तुझा नाथ. मी म्हणलं, तुला राग नाही का आला आणि अन्याय नाही का वाटला हा सगळा? ती हसली, बसली, दाटून आला तिचा गळा. मला म्हणाली, माझा अभिमान राम, माझा स्वाभिमान राम, त्याच्या प्रत्येक निर्णयावर मी देत आले पूर्णविराम. माझ्यासाठी उचलले होते त्यांनी शिवधनुष्य आणि तेव्हा समजून गेले होते मी सामान्य नाही हा मनुष्य. मला वरले होते एका मर्यादा पुरुषोत्तम राजाने आणि राजाला प्रथम प्रजा, तो जाणार त्याच नियमाने. मला माहीत होते चांगलेच की राज राम हा आधी राजा आणि मग तो माझा. हेच समजवत गेले मी स्वतःला कायम आणि भोगत गेले सजा. पण किती कठोर नियतीचा हा खेळ तुला नाही वाटला? नाही करणार सहन म्हणून सोडून द्यावासा नाही वाटला? काही निर्णय श्रीरामांनी स्वतः घेतलेले आणि काही त्यांच्यावर लादलेले. तुला मात्र सगळ्यांनी कायम गृहीत धरलेले. तिने केले धीर गंभीर हास्य. बदलले तिचे भाव. म्हणाली, श्रीरामांचे माझ्यावर प्रेम होते अपार. त्या प्रेमामध्ये मी सोसत गेले घाव. मला कधीच नव्हती महाराणी होण्याची हाव. मला फक्त हवे होते माझ्या नावापुढे श्रीरामांचे नाव. माझा राम होता निर्मळ आणि शुद्ध होते त्याचे हेतू. त्याच्या कुठल्याही निर्णयावर मला तसूभरही नव्हता किंतु. त्याचा माझ्यावरचा विश्वास हीच होती माझी शक्ती. पण कठोर होते आमचे प्रारब्ध आणि निष्ठुर होती नियती. आम्ही दोघेही न बोलता समजत गेलो एकमेकांना. आम्ही दोघेही न बोलता समजलो, पोचलो एकमेकांपर्यंत. केवळ नावापुरताच झालाय आमच्या नात्याचा अंत. मला त्याची घालमेल बघवेना आणि त्याला माझे हाल बघवेना. त्याला महत्त्व होते मर्यादेचे आणि मला होते समर्पणाचे. म्हणून मग मीच मारली माझ्या धरणी मातेला हाक. म्हणून मग मीच मारली माझ्या धरणी मातेला हाक. तिला म्हणाले, तूच हा खेळ आता संपवून टाक.
नका दूषण देऊ माझ्या रघुराया. आम्ही एकच जरी आम्ही एकच जरी आम्ही बदलली काया. मी नमस्कार केला तिला वाकून, म्हणलं परत असं होणारही नाही चुकून. राम आणि सीता नाते जन्मोजन्मीचे, विश्वास प्रेम समर्पण नाते खरोखरीचे, विश्वास प्रेम आणि समर्पण नाते हे खरोखरीचे.